नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गावगाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते कोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी नमस्कार मित्रांनो मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो वीस जानेवारीच्या मुंबई स्वारीची महाराष्ट्रातील गावागावातून तयारी चालू आहे त्यासाठी बीडच्या इशारा सभेतून चलो मुंबईची हाक दिली आणि घराघरातून सर्व मराठा लेकरांसाठी बाहेर पडा असं आवाहन समाजाला केलं स्वतः मनोज जरांगे कोटीच्या संख्येनं मराठा मुंबईत एकवटला पाहिजे म्हणून रात्रींचा दिवस करत गोदापट्ट्यातील पट्ट्यातील एकशे तेवीस गावामध्ये दौरा करत आहे दौरा दरम्यान जरांगेंना मिळत असलेला प्रतिसादाबद्दल आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला हा आढावा प्रतिसाद तर गावागावातून मराठा समाज एकवटलेला आहे मराठा समाज सध्या मुंबईकडे जाण्याची तयारी करतोय राज्यभरातला मराठा समाज आता मुंबईकडं निघतो आणि गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावं जे आहेत एकशे तेवीस गावातल्या एक गावा लाखानं महिला वीस जानेवारीला सकाळी मुंबईला मराठा समाज जो निघणार आहे त्यांना वाटं लावायसाठी अंतर्वाली ते गेवराई गोदापट्ट्यातल्या सगळ्याचे सगळ्या महिला जे लेकरं आज मुंबईला आंदोलनासाठी जात आहेत आरक्षणासाठी जात आहेत त्यांना वाटं लावण्यासाठी गोदापट्ट्यातल्या लाखानं महिला वाटं वाट लावायला येणार आहेत सरकारनं किमान आता तरी गांभीर्याने लक्षात घ्यावं कारण पुढची मुंबईच्या आरक्षणाचे खिंड करोडो ला करोडोनं मराठ्यांचे पोरं मुंबईकडे चालले आहेत आणि पाठीमागच्या आंदोलनाची लढाई सुद्धा माता सुद्धा पाठीमागं लाखानं तयार झाल्या शहानपणाची भूमिका घेऊन सकारात्मक मराठा आरक्षणाचा तोडगा काढला तर तो बरं होईल नसता आमचा नावेलाशी दादा पंढरपूरमध्ये आज ओबीसींची सभा होत आहे या सभेला छगन भुजबळ संबोधित करणार आहे त्यांनी आता थोड्याच वेळापूर्वी पंढ विठुरायाचं दर्शन घेतलं आहे आणि त्यांनी साखळं घातलेलं आहे की वादविवाद करणाऱ्यांना विठुराया त्यालाच लागू होतं ना ते त्यांनी चांगलं घातलं साखळं त्यालाच लागू होतं ते ओबीसी बांधवत आणि मराठ्यात वादविवाद होत ही त्याची इच्छा आहे पण पिढ्यांना पार झाला नाही निथून पुढेही आमच्यात होणार नाही गावखेड्यातला ओबीसी बांधव आणि मराठा बांधव आत्ताही एकत्र येत आम्ही एकत्र राहणार तुझी इच्छा कधीच पुरे नाही आम्ही होऊ देणार तू राजकीय स्वार्थापोटी अशी भाषा बोलतो आणि तू राजकारणी माणूस आहे राजकीय लाभ गोरगरिबांच्या मध्ये वाद लावायचा आणि राजकीय फायदा उचलायचा ही त्याची पहिल्यापासून सवय हो विठ्ठलाला त्याने साकडं घातलं विठ्ठल त्याला नक्की त्यालाच सद्बुद्धी देणार आहे की तू इथून पुढं जाती तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नको स्वतःच्या पाहुण्याच्या हाटलं जाळून दुसऱ्याचे नाव घेऊ नको हे त्यालाच सद्बुद्धी देणार आहेत कोराडीचे काट्याचे भाषा करू नको जाती जातीत आमच्यात चांगले संबंध असतानाही खराब करू नको हे त्यालाच सगळं लागू होतंय त्यालाच सद्बुद्धी देतील बाकी त्यांनी बोलू नये आणि त्यांनी सल्लेसुद्धा लोकांना देऊ नये आता पंढरपूरमध्ये आज ओबीसी मेळावा होत आहे या मेळाव्यात मराठा आरक्षण आणि जरंगे पाटलांच्या विरोधात जर भुजबळ बोलले तर त्यांना चपलेने मारू असा इशारा मराठा आंदोलकांनी दिला आहे त्यावर भुजबळ यांनी उत्तर देत कुणी चप्पल फेकत असेल तर त्याचं स्वागत आहे असं भुजबळ म्हणाले आहेत नाही ते काय मी मला अधिकृत माहिती नाही ज्या गोष्टी अधिकृत माहिती नाही त्याबद्दल बोलू नये हा, कारण हां कोण आहे काय आहे कसं आहे ज्याच्याबद्दल माहितीच नाही त्याच्याबद्दल आपण बोलणं योग्य आता मनोज छगन भुजबळ असंही म्हटले आहेत की जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई लढायला तयार आहोत पहा तुला काय रस्त्यावर लढणं तर डांबरेवर जाऊ पहा आम्हाला काय करायचं पुढं पडतो आमचं हक्काचं आरक्षण आहे आमच्या नोंदी सापडल्या आम्ही ओबीसीचं आरक्षण घेणार आणि ते आम्हाला मिळणार आहे ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या वाटते मराठ्यांचं जर शासकीय नोंदी सापडल्या तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे आपल्या नेत्यानं गप्प बसावं कारण ओबीसी बांधव तेवढा हुशार आहे हे राजकारणी माणूस हे राजकीय फायद्यासाठी काय पण बोलतो परंतु त्याच्या म्हणण्यानं आरक्षणात जाण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही लोकशाही तुला काय करायचं कर लोकशाही आम्हाला काय करायचं आम्ही करू ओबीसी आरक्षणातच मराठे जाणार बघ तो थोड्या दिवस दादा मुंबईला तुम्ही आता वीस तारखेला कुच करणार आहेत ती तेरा आ, नहीं, नहीं, ते चौदा दिवस बाकी आहेत तर या दरम्यान सरकारशी तुमचा काही संपर्क झालाय का फोनवरून किंवा नाही नाही काय संपर्क नाही कारण काय संपर्क करायचा मुंबईचे रस्ते आम्हाला माहिती आहेत ते थोडे सांगणार आहेत कोंकडून जायचे सगळे रस्ते माहीत झाले मराठ्याला आता कोंगडून कसं जायचं मराठे घुसणार शांततेतांना शांततेत आंदोलन घेऊन आरक्षण घेऊन पण येणार मुंबईत आंदोलनाची परवानगी मिळाली नाही तर तुम्ही मराठे मुंबईत काय करणार जाणार की नाही जाणार काय करणार म्हणजे परवानगी सरकार देणारच लोकशाहीच्या मार्गानं चाललेलं आंदोलन याला सरकार रोखू शकत नाही मग तर सरकारच कायदा पायदडी तोड तोडवायला लागले आम्ही रितसर आमचे माणसं अर्ज करतील परवानगी आम्हाला मिळणार सरकार देणार नाही दिले तरी आम्ही मुंबईला जाणार जाऊ खुशाल मांडे घालून बसणार आता एक शेवटचा प्रश्न आहे राज्य सरकार शिवरायांची वाघ नखे आणणार असल्याचा दावा करत आहे मात्र अद्याप जानेवारी महिना सुरू झालेला आहे परंतु वाघ नकांसंदर्भात कुठलाही व्यवहार झालेला नाही किंवा वाघ नखा भारतात आणली गेलेली नाही आहेत आणतील लागतील परत माग जनता त्यांच्या त्याचबद्दल पण मला जास्तीची नाही माहिती धन्यवाद प्रत्येकाच्या मनापणा अधिक मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका